बापरे, हो बोला.
पाहुणे चालता का कोर्टामध्ये साक्षी ऐकायला?
साक्ष ऐकाल काय?
हा, चांगली साक्षी आहे. अशी साक्ष तुम्हाला कुठे बघायला मिळायची नाही, ऐकायला मिळायची नाही.
चांगली साक्ष?
हा, हे अहो ह्या अंगणात असं चालत का नाकासमोर म्हणजे कोर्ट तुमच्या.
बरं येतो तू कुठे जायचं? कोणाच्या ना कोणाच्या नाकासमोर?
<laughs> बर या बरं का.
जा जा.
आणि हे बघा तिथं आलं ना म्हणजे मी कुठे आहे म्हणून विचारा म्हणजे झालं का.
हा असं वा, हे खेड्यातलं निष्पाप म्हणजे म्हणजे भलतंच वाढत चाललेलं दिसतंय. वा वा. त्यानंतर मी कोर्टात जाऊन त्या महात्माची साक्ष ऐकून आलो. हो, हा महात्मा म्हणजे भलता लोकप्रिय माणूस दिसतो. म्हणजे त्याची साक्ष ऐकायला त्या कोर्टात नाटक सिनेमासारखी गर्दी जमलेली होती. हे आले आणि साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभे राहिले. हा म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. साहेब आपण काय खोटं बोलायला आलो का? इथं जे काय सांगायचं म्हणजे ते काय सांग, अहो तसं नाही, म्हणा ईश्वर साक्ष खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. बरं का साहेब, हे कवा ईश्वर साक्षी खरं सांगेन आणि वर पुन्हा खोटं सांगणार नाही म्हणून म्हणायला लागले का? म्हणजे आम्हाला गंपाच्या गाभण म्हशीची कथा आठवते साहेब. अहो का अहो जरा थांबत खरं साहेब ऐकायला लागले का ना, आपण उगाच का असं मध्ये मध्ये करायला लागलं. बरं का, बरं का साहेब, म्हणजे आमचं तसं काय या कोर्टातलं म्हणजे काय नेहमीच येणं जाणं <laughs> म्हणजे म्हणजे आपल्या आजोबाचे जोशी साहेब होते का तवापासून. पण काय साहेब जोशी साहेबांनी पैसे का खाल्ले हो? तुम्हाला काय करा तुम्ही म्हणा ना ईश्वर, जरा थांबा बरं का. हे म्हणाले ईश्वर साक्ष खरं सांगेन खोटं, गंपाच्या गाभण म्हशीची कथा. अहो गंपाच्या गाभण म्हशीचा आणि ईश्वर साक्ष शब्दाचं काय संबंध सांगतो तर खरं तर माय का. बरं का, आमच्या गावचा गंपा आहे का गंपा, त्याच्या म्हशीला झालं रेडकू. काय झालं साहेब? रेडकू. तेव्हा तो आमच्या बाबूला म्हणला, गड्या बाबू माझ्या म्हशीला रेडकू झाले. तर बाबू त्याला म्हणतो, आ म्हणजे तुझी म्हस गाभण होती का? आता साहेब आता म्हस गाभण असल्या बिगर नाही म्हणजे कवा काय असं कधी झालेलं कोणी ऐकलेलं आहे का तसं? अहो पण त्याचा शब्दाची काय संबंध नाही. तसं म्हणजे ईश्वर साक्ष खरं सांगेन म्हणलं पुन्हा त्याचं म्हणजे ईश्वर साक्ष खरं सांगेन आणि पुन्हा खोटं सांगणार नाही म्हणायचं. म्हणजे ईश्वर साक्ष खरं सांगेन म्हणजे त्याच्या पोटातच खोटं सांगणार नाही हे आलं का नाही साहेब? म्हणजे ईश्वर साक्ष खरं सांगेन म्हणायचं आणि वर पुन्हा खोटं सांगणार नाही मी म्हणायचं. म्हणजे गंपाच्या म्हशीला रेडकू झालं तरी गाभण होती का? नाही म्हणा कायदा ईश्वर साक्ष खरं सांगेन खोटं सांगणार नाही सर. आपण काय कायद्याच्या बाहेर बिहेर काय आहे का? आपण कसं सांगाल तसं आपण म्हणतो, तसं काय आपलं काय नाही. बरं हा म्हणा ईश्वर साक्ष, ईश्वर साक्ष खरं सांगेन खोटं सांगणार नाही. हा असं. हा काय नाव?
कुणाच कुणाच म्हणजे गावातल्या लोकांची नाव सांगायला बोलायचं तुम्हाला? तसं नाही, काय नाव म्हणजे काय, यांचं काय यांचं काय, अरे साहेबाचं नाव काय काय आज पहिल्यांदाच गाठ. अहो तुमचं काय नाव? असं बरं का वकील साहेब, जे काय विचारायचं असेल का नाही ते सगळं म्हणजे लाईनी परमान विचारायला पाहिजे का नाही साहेब? हा म्हणजे काय नाव म्हणजे काय? नाही नाही तुमचं काय नाव? हा सांगतो साहेब. म्हणजे काय साहेब, म्हणजे आम्हाला कोणी महादू म्हणतो, कोणी महादबा म्हणतात, महादू काका म्हणतो, म्हणजे सत्यनारायण नाही का कोणी सत्यदेव म्हणतो. तर अहो जाऊ देव, तुमचं नाव सांगा काय ते. म्हणजे की साहेब म हा दा असं द दौतीतला असं त्यांना लिहायला शिकवतो द दौती नाही तसं म्हणजे लिहताना इकडे तिकडे काय म्हणजे काय घोटाळा होतो का साहेब, कोण म्हटलं असं. हम्म <clears throat> बरं. वडिलांचं नाव साहेब? बाचं नाव येऊन काय करतात ते केव्हाच उलटले साहेब. आता म्हणजे ते काय समजत, अहो का बापाचं नाव सांगायला लाज वाटते का तुम्हाला? तुम्हाला वाटते का वकील साहेब? तुम्हाला वाटते? हा, बाचं नाव सांगायला लाज वाटायला मी काय म्हणजे अकर्माश का काय साहेब? लिहा बाचं नाव राघो, गो घोड्यातला असं लिहा असं. हा काय वय काय तुमचं वय? आता काय साहेब गरीबाला वय वगैरे का असतं? अरे गरीबाला वय नसतं नाही, तसं नाही म्हणजे बरं का साहेब, असेल काय तरी चाळीस बेचाळीस आणि ते म्हणजे अष्टेचाळीस बा पन्नास बावन्न चोपन्न पंचावन्न काय तरी असेल. अहो चाळीस बेचाळीस अठ्ठेचाळीस चोपन्न पंचावन्न नक्की वय सांगा ना. आता साहेब नक्की वय कशाला, इथं काय पोरगी दाखवायला आणली का आम्हाला? होय पोरगी दाखवायला आणली का? आता काय बघा द्या पन्नास बावन्न असं. धंदा काय तुमचा? शेती असं. बर आता सांगा काय काय पाहिलं? कवा कवा मग काय काय पाहिलं म्हणजे? हे पाहिलं हे पाहिलं हे पाहिलं हे पाहिलं समजा पाहिलं. बरं का साहेब, आत्ता बरं का, आत्ता म्हणजे आमच्या खेड्यावरनं येताना आमच्या सोनाराला कार्ट झालेलं पाहिलं. बरं का साहेब, हे आमचा सोनार आहे का, आज दहा वर्ष पिपळाला प्रदक्षिणा घालतोय की देवा देवा एखादं तरी कार्ट द्या, एखादं तरी कार्ट द्या, पर काय नाही. आणि आता सरकारनं सोनाराच्या धंद्यावर हा काय तरी असा चौदा कार्ट्याचा का कसला तरी कायदा बसवला ना, तर ह्याचं कार्ट आता उभं राहिलं. या असं काय ते जाऊ दे ते नाही म्हणजे ते बी पाहिलं तसं नाही. त्या दिवशी काय पाहिलं? आता त्या दिवशी म्हणजे कोणत्या दिवशी? अहो मारामारी झाली त्या दिवशी. कोणत्या दिवशी काय साहेब आमच्या गावाला काय रोजच मारामारी होतो साहेब, काय नीट अहो सांगा नाही म्हणजे मारामारी म्हणजे काय? अहो तसं नाही, हे रामाची बहीण धायगोड्याच्या पार्टीची मारामारी झाली तेव्हा असं. बघ साहेब तुम्ही जरा काही नवीन आहे बरं का, असं शिस्तीनं लाईनी ते चला बरं का, बरं बरं त्यांना काय सांगपणा शिकू नाही म्हणजे ते समज सांगतो बरं का, अगदी समज सांगतो याच्या पार्टीची त्याच्या अगदी बराबर. बरं का साहेब, म्हणजे काय झालं?
सांचा वखत होता, सांचा वखत. आणि आमच्या गावचा सूर्या डुबल्यागत झालेला. तुमच्या गावचा सूर्य डुबला होता म्हणजे तुमच्या गावामध्ये का गावाचा निराळा सूर्य आहे? अहो तसं नव्ह साहेब, आमचा गाव आहे का हा डोंगराच्या आल्याच्या बाजूला आहे. आता मला तुम्ही सांगा साहेब, डोंगराच्या आल्याच्या बाजूच्या गावाला डोंगराच्या पाल्याच्या गावाच्या बाजूच्या अगोदर सूर्य मावळल्याला दिसणार का नाही? हा म्हणजे असं ही आम्ही म्हणायचं आमच्या गावचा सूर्य डुबला होता आणि त्यानं विरुद्ध पार्टीची साक्षी आणि ती त्या गावात, आणि त्याने म्हणायचं आमचा डुबला नव्हता. म्हणजे टायमाचा तिडा आला का नाही साहेब? टायमाचा तिडा आला का नाही का हो? हा बरं हो, तुमच्या गावचा सूर्य बुडला होता. आता वकील साहेब त्याच्यात आमच्यावरती काय रागवायचं बरं? त्या सूर्याला का आम्ही डुबवला का आम्ही डुबवला का? अहो जे ते आपापल्या कर्मानं चढतंय ते आपापल्या कर्मानं डुबतंय बरं का. त्याच्यामध्ये काय करतं आता साहेब? हे जोशी साहेब होते, जोशी साहेब, हे जोशी साहेब काय पैसे खातील असं का आपल्याला वाटलं होतं का साहेब? अहो ते जाऊ दे, पुन्हा जोशी साहेबांचं काढून टाका. बरं नाही तसं बरं सांगा हो, तुमच्या गावचा सूर्य बुडला होता हे असं बरं का. आमच्या गावचा सूर्य असा डुबल्यागत झालेला आणि आम्ही चावडीवर बसलो होतो. आता काय काम धंदा काय असे बसलो होतो बरं का. तेव्हा आमचं ते रामा म्हणला, माधू काका पान खाता का? म्या म्हणलं खाऊ, इथं काय काम का धंदा बरं का. ते ना आम्हाला असं पान दिलं बरं का. रामानं मला पान दिलं आणि मी असा चुना लावतोय. अहो जाऊ देव, ते पान दिल्यावर चुना लावतोय कशाला सांगायला पाहिजे असं? पान दिल्यावर चुना लावतोय सांगा ना ग. आणि ईश्वर साक्ष खरं सांगीन, मानल्यावर खोटं सांगणार नाही हे सांगायला पाहिजे. हे काय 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 झालं का काय झालं काय साहेब? बरं चुना मी असा चुना लावतोय बरं का. तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात तिकंड आमच्या गावचा तात्या कुलकर्णी चाललेला. रामा म्हणा म्हणाला त्याला हरडी घाली येतो का पान खायला? म्या म्हणलं तात्या ए पान खाता का? आता ते तात्या कुलकर्णी फुकट्यात गावलं ते शान खाणार साहेब, ते काय पान नाही का म्हणते. ते आलं धावत, अरे तात्या कुलकर्णी म्हणजे लय बेरकी बरं का साहेब. हा म्हणजे येड्या ओढतोय, पानं खातोय, तंबाखू खातोय, समद करतोय, पण सगळे लोकांच्या पैशानं. आता सावताची कधी चंची हे का कधी काय येडीचं बंडल काय नाही लोकांचं, पण लय बरं का माणूस लय जंक्शन असं म्हणजे कंपनीला वगैरे बाई लय मजेचा माणूस. ते तात्या आले, तात्या आले ना असे बसले बरं का. आणि त्यानं रामाचा आर्तिका घेतला आणि ते बघा असा आर्तिका, असा तो आर्तिका सुपारीत घालून असं करतोय. अहो जाऊ दे जाऊ दे, त्या आर्तिका सुपारीत घातला बेपरा नको. हे बघा तुम्ही फार फालतू बोलताय, तुम्हाला मी विचारेन तेवढं सांगा बघू, होय का नाही तेवढं सांगायचं. काय होय का नाही, जास्त बोलायचं नाही. आता काय असतं कशाला बोलतो साहेब, आपलं काय असं काही अहो पुरे, होय का नाही एवढं. बर हे बघा, त्या दिवशी मारामारी झाली त्यावेळेस तुम्ही गावात होता? होय. स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलीत मारामारी? होय. आता सांगा काय काय पाहिलं साहेब? आता काय काय पाहिलं ते म्हणजे होय आणि नाही म्हणजे कसं बसवायचो? हा नाही म्हणजे रामायण सांगायचं म्हणजे एक राम होता, एक सीता होती, हा एक रावण होता. रावणाला सीतेला घेऊन गेला आणि राम गेला, रावणाला मारलं आणि सीतेला परतून आणलं. एवढ्या झालं का रामायण? झालं का? वय का नाही तेवढं सांगा. नाही झालं. रामायण सांगायचं म्हणजे समजे कथा सांगायला पाहिजे का नाही? हा म्हणजे काय झालं, एक दशरथ राजा होता, त्याला तीन राण्या होत्या, त्याला पोरं नव्हती. मग दशरथ राजाने यज्ञ केलेला आहे, यज्ञामध्ये मग ती खीर आलेली आहे, तिन्ही राण्या मग त्या खीर प्यायल्या आणि पोटुशी राहिल्या आणि मग त्यांना पोरं झाली राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. आणि ती पोरं मोठी मोठी व्हायला लागली आणि मोठी मोठी व्हायला लागली. त्याच वक्ताला काय झालं, तिकडे जनक राजानं सरोवर मांडलेलं आहे आणि प्रभू रामचंद्र गेलेले आहेत आणि शिवधनुर्भंग केलेला आहे त्यांनी आणि सीतामाला घेऊन आलेले आहेत आणि समजा आनंदी आनंद झालेला आहे समजीकडं. असं झालं, पोरं मोठी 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 व्हायला लागली. आणि त्याच टायमाला दशरथ राजा कौशल्या राणीला कसं म्हणला, राणी मला आपल्या पोराचा आता राज्याभिषेक करायचा. आणि त्याच टायमाला बरं का, त्याच टायमाला ती मंत्रात तिच्या मायला त्या मंत्राच्या हो शिव्या काय देता, काय झालं वकील साहेब? हा मंत्रीला शिव्या देता, आपल्याला का बरं राग आला? हा मंत्र काय मावशी का तुमची मावशी? होय काय बाई होती ना का साहेब? हा अशी बाई होती, तिने कैकेचे कान फुकलेले आहेत आणि मग प्रभू रामचंद्राला वनवासाला धाडलेलं आहे, त्याच्यामधून सीतामाई गेलेले आहे, त्याच्यामुळे लक्ष्मण गेले, समजी वनवासामध्ये तिथं राहायला लागलेली आहे. आणि काय एके दिवशी काय झालं, एके दिवशी तिथे मारीच राक्षस होता, तो त्या हरणाच्या यशाला आला आणि त्या सोन्याचं हरिण पाहिल्यानंतर सीतामाई काय म्हणली रामाला, द्यावा आम्हाला सोन्याच्या हरणाच्या काट्याची चोळी पाहिजे. साहेब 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 आता बाया कवान काय मागत्याल काय सांगताय. आता मला सांगा, सीतामाई तिथे जंगलात राहत होती, तिला सोन्याच्या कातड्याची चोळी काय कशाला पाहिजे होती? बरं प्रभू रामचंद्र काय करणार बरं? हा नवरा पडला, धावला धावला, अहो नसता गेला तर रातच्या टायमाला सीतामाईने सांगितलं नसतं का, नुसती कंदमुळं खावा आणि पळा चिप खाव. हे गेला तिथे, ते मारीच राक्षस होतं, ते यशाबरोबर आलेलं काहीतरी झालेलं त्याचं, आणि ते महिला ते बोंबलं गेलं. हिकंड रावण आला आणि सीतामाईला घेऊन गेला निघून. आणि राम परतून येऊन बघतो तो काय सीतामाई नाही, सीतामाई सीतामाई नाही म्हणल्यावर प्रभू रामचंद्र ढसा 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 रडायला लागलेले आहेत. साहेब देव असून सुद्धा रडायला लागले. हा काय म्हणा बरं कसं आहे, कसं जरी झाले तरी म्हणजे आता माणसाचं काय देवाचं काय, बायकोवरचं प्रेम म्हणजे काय <laughs> काय साहेब बरोबर आहे. हा ते रडायला लागले आणि तिकडं ते मोर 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 गेले, दंडकारण्यामध्ये गेले आणि तिकडं त्यांना आणि आमचे हनुमान भेटलेले आहेत. हनुमान जय बजरंगा म्हणले.
हो ॲप वगैरे काय नाही, म्हणजे आमची श्रद्धा आहे असं काय बघितलं बरं का. बरं हनुमान भेटले, हनुमान घेतले आणि मग ते संबंध ते आपली त्यांनी वांढरं वांढरं इंटर जमवली आणि ते तिकडं लंकेला हनुमान गेलेला आहे. त्या वक्ताला काय झालं, रावणाच्या पोलिसांनी असं आणि आणि बजरंगाला पकडलेला आहे आणि तिथे हनुमंताच्या शेपटीवरती त्यांनी समजा राखेल टाकले आणि आग लावून दिली, आग लावून दिली. अर हनुमानाने जे उड्डाण केलेलं आहे जणू समजे लंका जाळून टाकलेली आहे. आणि तिकडे हिकडल्या बाजूला काय झालं, इथे लंका जळते त्याच टायमाला हिकडल्या बाजूनं समजे वांढरं मिंट झालेली, ते शेतू बितू बांधायला आले आणि झालं वांढरं बांधतात शेतू बितू आणि ते शेतूचं अगदी पुलाचं काम कम्प्लीट, ते कम्प्लीट काम झालेलं बघितलं आणि ते समजे माणसं येतात म्हणल्यावर तो रावणाचा भाऊ बिभीषण, साहेब काय भाऊ, रावणाचा भाऊ बिभीषण रामाच्या पार्टीचा जोर आहे मानल्याबरोबर, रामाच्या पार्टीचा जोर आहे मानल्यावर हिने काय केलं, रावणाची पार्टी सोडली आणि रामाच्या पार्टीला आला. काय साहेब, साहेब हे पार्ट्या बदलायचं तवापासून चाललेलं आहे बरं का. हा अहो सख्या भावाची पार्टी आणि हिकंड राम आलाय, शेण आली, वांढर आली, समजे आली आणि रावणाचे मोहर उभा राहिला. राम आणि रावण आमने सामने, राम आणि रावण आमने सामने झाले. आता इथे रावणाची काय पचायची झालेली, रावणाची दहा तोंड, एक तोंड म्हणा असं का दुसरं तोंड, म्हणजे पार रावणाच्या दहा तोंडाची मनशी पार्टी झालेली. एक एक मेंबर आपल्याला वाटेल तसं बोलतो का, तसं त्याचं झालेलं. पण रामाचं काय नाही बरं का, रामाने जे धनुष्यबाण धरलेलं हे मारलं जे ते रावणाला मारल्याबरोबर तिचे दहाच्या दहा तोंड गडगड गडगड गडगड, म्हणजे मंत्रिमंडळ गडगडल्यासारखी त्याची दहाच्या दहा तोंड गडगडली गडगडली आणि तिकडे त्याचा पराभव झालेला आहे. आणि मग सीतामायला घेऊन आणि पुष्पक विमानात बसून छान आणि प्रभू रामचंद्र पुन्हा अयोध्येला आलेले आहेत आणि समधीकडे आनंदी आनंद झालेला आहे. याला म्हणतात रामायण. नाही ते गावातल्या लोकांच्या बाया कमी पळवतात का? कमी पळवतात. होतं का रामायण? होतं का? वय का नाही तेवढंच सांगा. नाही होत. कोणाची बायल आणि कुणी पळवली याच्यावर समजा असतो. काय साहेब आपला काय अनुभव? नाही म्हणजे तसं जर समज सांगायचं असलं तर समजी कथा सांगतो, काय काय पाहिलं नाही तर राहिलं आपलं काय. हा बरं बरं सांगा. असं तवाभर का ते तात्या बामणानं असा आर्थिका त्यात ती सुपारी धरलेली आहे आणि जे आरडाओरडा झाला, थांबा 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 थांबा, कुठल्या दिशेने आरडाओरडा झाला? आता काय गरीबाला दिशा बिशा कळते, गरीबाला दिशा कळत नाही. अहो तसं नाही बरं का ओके साहेब, रात्रीच्या टायमाला तुम्ही आमच्या गावाकडे चला बरं का, कुत्री भुकत्या.
आता आपण सांगा बरं, कंच कुत्र कंच्या दिशेला का भुकलं? हा, असं काय कळतं का? ते आरडाओरडा झाला, आम्ही समजून निघालो आणि निघालो सगळे रामा आम्ही धावायला लागलो. तर समजा आमच्या मोहर आमच्या गावचा साळा मास्तूर साहेब, आमचा साळा मास्तूर म्हणजे लई दुवाड बरं का, गावात कोंबडं मेलं का साळा बंद करतोय आणि धावतोय. आता असला मास्तूर पोरांचं काय करणार मला सांगा बरं. असली मास्तर भेटली तर या देशाचं काय वयाचं? अहो देशाविषयाचं जाऊ दे, तुमची काय चिंता असेल ती करा सांगा. तो मास्तर धावतो, मी आम्हाला अरे मास्तर मास्तर बाजूला, ते कुठे ऐकतंय? अरे म्हणा मला जोशी साहेबाच्या कोर्टात साक्षीला जावं लागेल. तेव्हा साहेब त्यांनी पैसे खाल्लेले काय काय नव्हतं चुप. तेव्हा ते ते धावते बरं का, ते मास्तर मी हाका मारतोय, ते काष्टा घालते धावते, काष्टा घालते धावते, ते धावते. आणि ही जी गर्दी जमलेली त्या मराठ्याच्या बखळीकडं, हे माणसं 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 जमलेली. त्याच टायमाला हे रामात धायगुड्या, हे तर काय चालणार नाही बाबा, ईश्वर साक्ष खरं सांगेन मानलेलं आहे, ते काय चालत नाही. हे रामा बरं का साहेब, रामाच्या माझ्या हातात अशी कुऱ्हाड, कशी ही अशी रामाच्या हातात कुऱ्हाड. थांबा थांबा थांबा, रामाने कुऱ्हाड कशाला घेतली होती? आता काय साहेब <laughs> बरं का, त्याचा म्हणजे लाकडं तोडायचा धंदा आहे, जे ते आपापल्या धंद्याप्रमाणे आपापलं काय हत्यार असेल ते घेणारच का नाही? बरं का वकील साहेब, आता आपले माजिस्टर साहेब हे हे स्वतःच्या धंद्याप्रमाणे हातामध्ये लेखणी घेत्याल का वाचताला? हो हो का हो, हा कसं म्हणजे त्यांना ती कुऱ्हाड घेतलेली आपल्या हातात. बरं का साहेब, हे मोहर हे असा मोहर, आणि त्या विरोधी पार्टीचा हे असा मोहर, हे माणसाची दाटी मास्तर मध्ये. अरे म्हटलं मास्तर मला दिसणार दिसणार तर कुठं ऐकतोय? हे समजी जमली जमली जमलेली अशी जमली बरं कसं माणसं. आणि जो मचली, जो मचली म्हणजे माझे जी झुपली, अरे जी झुपली म्हणजे कोणी कोणाच्या डोक्यात पहिल्यांदा गाव घातला ते काय <laughs> साहेब, ते काय आपण बघितलेलं नाही. अरे बघितलं म्हणजे एवढं नाही दिसलं तो. आता कसं दिसणार माणसं, माणूस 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 म्हणजे काय, इतकं नाही दिसलं तुम्हाला कोणी कोणाच्या डोक्यात गावतात तर? बरं का वकील साहेब, मी सांग, आपण असं करा बरं, पावसाच्या टायमाला आमच्या खेड्यावर या, बरं गटरीतलं नाद्यातलं नाल्यातलं वाड्यातलं समजा पाणी मिस होतं का? काय होतं? समजा पाणी मिस होतं का? हा हा मिक्स होतं. आता आपण सांगा बरं, मी एक थेंब उचलतो बरं का, आपण सांगा नदीतला का वाड्यातला, नदीतला का वाड्यातला? नाही सांगता येत. तशी माणसं माणसं म्हणजे तुम्ही काय स्वतः बघितलं नाही, जे बघितलं ते सांगितलं का नाही साहेब? म्हणजे आपण उगाच कशाला बोलणार? हा होतं म्हणजे जोशी साहेब, पुन्हा जोशी साहेब नाव म्हणजे साहेब ते डिसमिस का, तुम्हाला काय करायचं ना, म्हणजे जे बघितलं तेवढं आपण सांगितलं. बरं चला उतरा. उतरले लगेच खाली, खाली आल्या बरोबर कसे बाबू काय गड्या साक्ष कशी झाली, झाग झाली बरं का महादू काका, बरं का हो तुम्ही बघितलेलं नव्हतं का? अरे सावताच्या डोळ्यानं मी बघितलेलं होतं. आणि मग तिथं खोटं कशा झाली? हा तिथं खोटं कशाला झालं? अरे धर्मराजाचा अवतार आणि ते हरिश्चंद्राचा अवतार घेऊन तिथे गेलो असतो तर रातच्या टायमाला तांगड्या राहिल्या असल्या का आमच्या धोत्रातले काय एका गावात जाऊन इतकं इतकं खरं बोलून चालतं का बाबा? नाही, पर तुम्ही ईश्वर साक्षी खरं सांगेन म्हणलेलं. अरे कोर्टातला ईश्वर आणि ते बाहेरचं ईश्वर याचं काय नातं नसतं. अरे सरकार तर लोकांचं कुठल्या बाबतीत जमतं म्हणून देवाच्या बाबतीत जमावं बाबा, काहीतरी काय ते बरं तुझ्याकडे दहा रुपये सुट्टे असतील का? दहा रुपये कुठला आलो माझू काका तुमच्याकडे? अरे त्या रामाकडनं अगोदर दहा रुपये घेतले, खिशात टाकले, मग ईश्वर साक्ष बोलले. हे काय बरं अच्छा आपण चहा प्यायचं का? चहा प्या विचारूया. तुझ्याकडे दहा रुपये नसतील तरी हॉटेलवाल्याकडे असतील. ओ हॉटेलवाले, दहा रुपये सुट्टे भेटतील का तुमच्याकडं? आहेत त्याच्याकडे, चल चला चहा प्यायला. साहेब आपण सुद्धा लोक समजे चला.